Misal pav कुठली चांगली, नाशिकची, कोल्हापूरची का पुण्यातली? आता या वादामध्ये तर आपल्याला काही पडायचं नाहीये, पण आज मी नाशिकची फेमस misal pav तयार करणार आहे. करायला अगदी सोपी आहे. मी यामध्ये थोडीशी माझी पद्धत तुम्हाला इथे सांगणार आहे आणि इतकी अप्रतिम ही misal pav तयार होते. आणि हे misal pav करताना यामध्ये कुठली मटकी घ्यायची, कशी मोड आणायची किंवा ही सर्व कशी करायची आणि खायची कशी, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आजच्या अशा चमचमीत झणझणीत नाशिकच्या मिसळपावच्या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल Mejwaanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही अप्रतिम रेसिपी करायला सुरू करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण मटकी कशी भिजवायची किंवा मोड कशी आणायची हे बघूया. तर इथे मी 1 कप मटकी रात्रभर भिजत घातली होती. रात्रभर म्हणण्यापेक्षा 12 ते 14 तास आपल्याला इथे मटकी भिजत घालायची आहे. आणि ही मटकी बारीक मटकी घ्यायची, जाड मटकी घ्यायची नाही. जाड मटकी घेतली ना तर त्याचं जे उसळ आहे तर ती एवढी खास होत नाही, तेवढा त्याची टेस्ट येत नाही. तर तुम्ही बारीक मटकी मिळाली तर बारीक मटकीच घ्या. त्यानंतर याला मी 12 ते 14 तास भिजत घातलं, म्हणजे मी संध्याकाळी 6 ते 7 वाजता भिजत घातलं होतं. रात्रभर ते हे भिजत ठेवलं. त्यानंतर याला सकाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आणि या कपड्यामध्ये आता याला बांधून ठेवायचं आहे. तर मी इथे हे 10 ते 12 तास बांधून ठेवणार आहे. जर उन्हाळा असेल ना तर 10 तास 8 तास इनफ आहे, किंवा तुम्ही याला गरम ठिकाणी कुठेही ठेवू शकता. आणि थंडीचे दिवस असेल तर मात्र याला एक पूर्ण दिवस म्हणजे 24 तास याला बांधून ठेवा, म्हणजे छान अशी मोठी मस्त अशी मोड येईल. तर हे बघा, आता सध्या उन्हाळा आहे म्हणून मी फक्त सकाळी हे केलं आणि संध्याकाळी म्हणजे दिवसभर याला मोड आणली आणि त्यानंतर मी याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. तर इतपत मोड यावी तोपर्यंत ते बाहेर ठेवायचं. कमीत कमी 12 ते 14 तास 15 तास याला बाहेर ठेवायचं, म्हणजे छान मोड येते. तर तुम्ही बघितलं किती छान आपल्या या मटकीला मोड आलेली आहे. तर आता आपण या मिसळपावची तयारी करून घेऊ. सगळ्यात आधी misal pav करण्यासाठी जो मसाला आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. या मसाल्यावरतीच आपल्या या मिसळपावची किंवा या मिसळची टेस्ट असते. तर हे मिसळ म्हणा किंवा उसळ म्हणा कशी करायची सगळ्यात आधी ते बघू. तर त्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊ. हे वाटण तयार करण्यासाठी मी इथे एका लोखंडी तव्यामध्ये थोडे खडे मसाले घेतले. त्यामध्ये अर्ध इंच मी दालचिनी घेतलेली आहे, 3-4 मिरे आहे, एक मोठी वेलची आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे, 2 तमालपत्र घेतले, 2 चमचे किंवा 2 टेबलस्पून मी इथे धणे घेतलेले आहे आणि 1 टेबलस्पून जिरे घेतले आहे. याचं मॉइश्चर निघतपर्यंत याला 2 मिनिटं गरम करून घेऊ आणि काढून घेऊ.
पाव वाटी खोबरं घेतलं आणि ह्याचे छान बारीक बारीक चकत्या करून घेतल्या. हे खोबरं पण 1 ते 2 मिनिटं किंवा थोडा डार्क रंग येतपर्यंत भाजून घेऊ. तर हे बघा, या पद्धतीचा रंग आलेला आहे. आता आपण हा काढून घेऊ आणि हे सगळे मसाले थंड करायला ठेवू. आता या वाटणामधलं जे ओले पदार्थ आहेत ते भाजून घेऊ. तर यामध्ये एक मोठा साईजचा कांदा मी असा मोठा बारीक चिरून घेतलेला आहे. लांब लांब असा बारीक चिरला तरी चालेल, त्याला पण भाजू. आणि सोबतच मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो पण यासोबतच भाजून घ्यायचा आहे. थोडासा डार्क रंग येतपर्यंत भाजून घेऊ किंवा 2 ते 3 मिनिटं याला लागतात. यावरती थोडंसं तेल घालू म्हणजे हा पटकन भाजला जातो आणि छान खमंग याची चव येते. हे बघा, हे कांदा आणि टोमॅटो पण छान भाजून झालेला आहे. आता हे मी काढून घेते आणि याला पण थंड करून घेते. आता जे आपण सुके मसाले भाजून घेतले होते त्याला बारीक करून घेऊ. हे बघा, असं बारीक झालेलं आहे. परत आपण याला बारीक करणार आहोत, पण याआधी यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घालू. आल्याचे पण असे छोटे तुकडे करून घेतले. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो जो आपण भाजून घेतलेला होता तो पण थंड झालेला आहे, तो पण यामध्ये घालू. थोडीशी कोथिंबीरच्या काड्या आहे माझ्याकडे, तर त्या घालायच्या आहे. जर काड्या नसेल कोथिंबीरच्या तर तुम्ही कोथिंबीर असेल ना ती पण घातली तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालू आणि याचं बारीक वाटण तयार करून घेऊ. चला, आपली तयारी झालेली आहे, वाटण आपलं तयार आहे. आता आपण मिसळ तयार करायला घेऊ. त्यासाठी मी इथे कढई घेतली आहे. मी ही नॉनस्टिक घेतली आहे, तुम्ही कुठलीही जाड बुडाची कढई घेऊ शकता. यामध्ये भरपूर तेल घालायचं, कारण जर मिसळ पावला तरी नसेल ना तर मजा येत नाही. तर 4 ते 5 टेबलस्पून किंवा अर्धा कप तेल घालू. तेल छान गरम झालं की यामध्ये तयार वाटण घालू आणि हे वाटण 2 ते 3 मिनिटं छान तेल सुटतपर्यंत परतवून घेऊ. हे बघा, 2 मिनिटं मी हे वाटण छान परतवून घेतलं. आजूबाजूला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये जे सुके मसाले आहेत ते घालू. तर इथे अर्धा चमचा हळद घातली, 2.5 चमचे मी इथे तिखट घातलं, त्यापैकी 1.5 चमचा मी इथे तिखटवाला तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली, म्हणजे याने आपल्या मिसळला रंग छान येईल. सोबतच चवीपुरतं मीठ घालू आणि परत छान मिक्स करून घेऊ. हे मसाले जळू नये म्हणून यामध्ये 2-3 चमचे पाणी घातलं. आता यामध्ये जी आपण मोड आलेली मटकी आहे मी ती थोडी धुवून घेतली आणि त्यानंतर ही मटकी यामध्ये घालू. आता हे छान मिक्स करू आणि यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं याला शिजू देऊ.
इथे 3-4 मिनिटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता याला थोडीशी वाफ सुटलेली आहे, वाफ आलेली आहे. याला परत एकदा मिक्स करू. अगदी थोडं पाणी घालायचं, जर मसाले जळत असेल किंवा थोडंसं वाटत असेल की खाली हे लागतंय तर अगदी अर्धा अर्धा कप यामध्ये पाणी घालायचं आणि परत झाकून याला असं या पद्धतीने शिजवायचं. आता तुम्ही बघू शकता 2 ते 3 वेळा मी असंच याला झाकून शिजवलं आणि आता मस्त तेल सुटलेलं आहे. आता जसं आपल्याला रस्सा ॲडजस्ट करायचा असेल ना त्या पद्धतीनेच तेवढ्या प्रमाणात पाणी घालायचं. तर पाणी आपल्याला गरम घालायचं आहे. मी इथे बाजूला गरम करायला पाणी ठेवलं आणि हे पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता परत याला झाकू आणि 5 ते 7 मिनिटं याला शिजू देऊ. म्हणजे या भाजीला शिजायला टोटल 15 मिनिटं लागतात. आपल्याला ही मटकी उकळ काढून किंवा ती उकडून वगैरे कुकरमध्ये वगैरे लावायची गरज पडत नाही. या पद्धतीने 15 ते 20 मिनिटं जर याला शिजवलं ना तर या पद्धतीने मस्त अशी ही मटकी शिजली जाते. तर हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे. परत मी याच्यामध्ये पाणी घातलं, म्हणजे मी यामध्ये टोटल 3 कप पाणी घातलेलं आहे किंवा जितपत तुम्हाला रस्स्याची कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने तो तुम्ही करू शकता, पाणी घालू शकता. तर हे बघा मी परत थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि याला छान उकळून घेतलं. तर पूर्ण 15 ते 20 मिनिटं उकळून झाल्यानंतर आपली ही मिसळ पावचं मिसळ जे आहे ना ते तयार आहे. एक 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर या पद्धतीने प्लेटात घेऊन ही उसळ बघून घ्यायची शिजली आहे का. शिजली असेल तर परत याला शिजवायची गरज नाही आहे किंवा जर थोडीशी कसर बाकी असेल तर तुम्ही थोडं परत याला शिजवून घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला कुकरमधली आवडत असेल तर तुम्ही सेम प्रोसिजर करून एक शिट्टी पण काढून घेऊ शकता. किंवा बऱ्याच ठिकाणी आधी उसळ शिजवली जाते मीठ आणि हळद घालून आणि नंतर त्याचा रस्सा केला जातो. पण मी या पद्धतीने करते. जसं मी सुरुवातीला सांगितलं की इथे मी माझ्या पद्धतीने इथे तुम्हाला misal pav करण्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी या पद्धतीने करते, तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तर हे बघा तुम्ही बघू शकता किती छान तेलाचा तवंग मस्त वरती आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालू. हा जो गरम मसाला आहे मी घरी तयार केलेला आहे आणि याची रेसिपी जर तुम्ही बघितली नसाल तर नक्की जाऊन बघा. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. वरून थोडी कोथिंबीर घालू, मिक्स करू आणि आपलं हे मिसळ तयार आहे. आता बऱ्याच ठिकाणी फक्त मिसळ आणि फरसाण वगैरे सर्व करतात, पण नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी कशा पद्धतीने सर्व करतात हे पण तुम्हाला सांगते. तर काही ठिकाणी असं करतात, पण काही ठिकाणी यामध्ये बटाटा किंवा पोहे असं पण घालतात. तर आज मी मस्त पोहे करणार आहे. पोहे केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा रशाला चांगला घट्टपणा येतो आणि मस्त खायला खूप मजा येते. तर चला तर आता पोहे करूया. त्यासाठी गॅसवर एक कढई घेतली. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालू, पाव वाटी शेंगदाणे घालू आणि हे शेंगदाणे चांगले तडतडतपर्यंत किंवा अगदी लाईट गोल्डन रंग येतपर्यंत याला तळून घेऊ किंवा या तेलामध्येच परतवून घेऊ. हे बघा, शेंगदाण्याचा पण छान रंग बदललेला आहे. आता यामध्ये कढीपत्ता, त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून घेतला तो घालू आणि हा कांदा सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. सोबतच मी इथे एक मीडियम साईजचा बटाटा छोटा छोटा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालू. पोह्यामध्ये बटाटा खूप छान लागतो आणि जेव्हा आपण ही मिसळ खातो ना तेव्हा पण याची टेस्ट खूप छान लागते. तर बऱ्याच ठिकाणी बटाट्याची भाजी वेगळी आणि पोहे वेगळे असे पण केले जातात किंवा काही ठिकाणी फक्त बटाट्याची भाजी पण वापरली जाते पोह्याच्या ऐवजी ही misal pav सर्व करताना. तर तुम्ही तुमच्या चॉईसने करू शकता, तुम्ही फक्त बटाट्याची भाजी करू शकता किंवा फक्त पोहे सुद्धा करू शकता. तर मी आज हे पोहे करत आहे आणि यामध्येच बटाटा घालत आहे, म्हणजे दोन्ही याची चव एकत्रच मस्त येणार. तर इथे पोहे आपण करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी कांदा आणि बटाटा छान परतवून घेतला. तो थोडा सॉफ्ट करण्यासाठी मी थोडं मीठ यामध्ये घातलं होतं. तर कांदा आणि बटाटा चांगला सॉफ्ट झालेला आहे. 1 चमचा हळद यामध्ये घालू, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालू, थोडीशी साखर यामध्ये घालू आणि हे भिजवलेले पोहे घालू. तर मी इथे 1.5 कप भिजवलेले पोहे घेतले, हे पण यामध्ये घालून छान मिक्स करू. वरून कोथिंबीर आणि लिंबू पिळू आणि आपले हे पोहे तयार आहे. तर आज आपल्या या मिसळपावच्या थाळीतले सगळे पदार्थ तयार आहे, म्हणजे मिसळ आणि पोहे मी केलेले आहेत ते पण तयार आहेत. तर हे बघा, या पद्धतीने सर्व करायचं असतं, ज्यामध्ये मटकी वेगळी सर्व केली जाते, त्यानंतर मटकीचा रस्सा वेगळा असतो, पोहे असतात, फरसाण असतं, लिंबू कांदा असतो, त्यानंतर दही असतं. कारण बऱ्याच म्हणजे कधी कधी खूप तिखट किंवा स्पायसी जर असेल तर ते थोडंसं माइल्ड करण्यासाठी काम करतं दही. त्यानंतर पापड असतो, तांदळाचा पापड वगैरे यासोबत खूप अप्रतिम लागतो. नाशिकमध्ये बऱ्याच ठिकाणी मिसळपावसोबत हा तांदळाचा पापड सर्व केला जातो आणि त्यानंतर पाव असतात. तर हे बघा, या पद्धतीने आपली ही मिसळपावची थाळी तयार आहे. आता याला खायचं कसं किंवा याला सर्व कसं करायचं ते तर मी सांगितलं, पण आता खायचं कसं ते तुम्हाला सांगते. तर एक छोटी प्लेट घ्यायची, त्यामध्ये हे तयार केलेले पोहे घालायचे. त्यानंतर जी मिसळ आपण तयार केलेली आहे तर त्यातली जी उसळ उसळ आहे किंवा मटकी जी आहे ती घ्यायची, ती घालायची. त्यानंतर यावरती तुम्हाला आवडेल तसा रस्सा घालायचा, म्हणजे इथे पण दोन प्रकारचा रस्सा असतो, म्हणजे एक थोडासा माइल्ड असतो आणि एक तरी असते, वेगळी तरी असते. तर या पद्धतीने तुम्हाला जसा रस्सा पाहिजे तसा घालायचा, वरून तरी घालायची, वरून बारीक चिरलेला कांदा घालायचा, हे जे फरसाण आहे ते थोडंसं घालायचं, लिंबू पिळायचं, थोडं दही यावरती घालायचं आणि पाव सोबत हे खायचं आणि सोबतीला थोडासा पापड खायचा. आहा हा, काय अप्रतिम लागते. आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. ऑलरेडी हे खाऊन झालेलं आहे, तरीही या मिसळपावची चव माझ्या जिभेवर रेंगाळत आहे. तर एकदा या पद्धतीने misal pav नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. जर आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.